नगर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होईल असा विश्वास राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे. जामखेडमध्ये आयोजित कार्यकर्ता संवाद मेळाव्यात त्यांनी भाजपा सरकारवर तोफ डागत राष्ट्रवादीला विजयी करण्याचं आवाहन केलं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे युवा नेते रोहित पवार यांनी कर्जत जामखेड तालुका पिंजून काढत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यास सुरुवात केली आहे. जामखेडमधील साई मंगल कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं कार्यकर्ता संवाद कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी डॉक्टर इंद्रकुमार भिसे, प्राध्यापक मधुकर राळेभात, राजेंद्र कोठारी, दत्तात्रय वारे, शहाजी राळेभात, अमजद पठाण, राजेंद्र पवार, हनुमंत पाटील, प्रशांत पाटील, भगवान गीते, वैजीनाथ पोले, सुनील कोठारी, नगरसेवक पवनराजे राळेभात, दिगंबर चव्हाण, अमित जाधव, संजय वराट, शरद भोरे, कैलास हजारे, बापूसाहेब शिंदे, नरेंद्र जाधव, प्रकाश काळे, विजय धुमाळ, विश्वनाथ राऊत, अनिल बाबर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नगर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा उमेदवार मताधिक्यानं विजयी होईल असा विश्वास पवार यांनी व्यक्त केला.
त्याच्यामध्ये आम्ही सर्वजण तिथं उपस्थित होतो आणि तिथे आपण काही अभ्यासक लोक, त्याच्यामध्ये पिरामल सर इथं आलेले, त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. आज देशात आणि राज्यात काय चाललंय, कसं बी जे पी सरकार कुठं कुठं चुकतंय आणि याच्यामध्ये आपण करत असताना फक्त ते राजकीय भाषण ठेवलं नाही, तिथे असणाऱ्या युवकांना, तिथे कार्यकर्त्यांना खऱ्या काय गोष्टी आहेत अभ्यासकाकडनं कळायला पाहिजे, याचा प्रामाणिक प्रयत्न खरं तर आज आम्ही आम-, इथं राष्ट्रवादीच्या माध्यमातून केला. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की इथं आपल्याला बूथ कमिटी ही कुठेतरी स्ट्रॉंग केली पाहिजे. तिथं लोकांपर्यंत आपल्याला एखादा विषय हा नेण्यात थोडंसं सोपं झालं पाहिजे. हे कार्यकर्ते आपलं हे कुटुंब आहे आणि हे कुटुंब जर आपल्या पाठीशी असेल तर ही जी येणारी लोकसभा आहे ती जास्तीत जास्त मताधिक्याने आपण ही जिंकू असा आम्हा सर्वांना विश्वास आहे. तर कदाचित आपल्या सर्वांना त्याचा अंदाज असेल, फक्त आज नाही तर उद्या त्यां-, त्यांचं नाव हे डिक्लेअर केलं जाईल. कारण शेवटी आपले जे पक्ष अध्यक्ष, अध्यक्ष असतात, तिथे असणारी कमिटी असते, त्यांनी ते ऑफिशियली डिक्लेअर केल्यानंतरच आम्हाला ते नाव खरं तर घेता येतं. तर त्याचा अंदाज कदाचित आपल्या सर्वांना असेल. एक ताकद, अ, उमेदवार हा इथं दिला जाईल आणि आम्हाला विश्वास आहे तोच उमेदवार निवडून येईल. याच्या एक्क्याण्णवची जी लढाई झाली ती कदाचित लोक म्हणतात विचाराची लढाई होते आणि यंदाची पण ती विचाराचीच लढाई असेल.
आभार अमजद पठाण यांनी मानले. प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक वीर, महानगर न्यूज ब्युरो, जामखेड.